डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांच्या संकल्पनेतून डेंग्यूमुक्त अभियानामध्ये आठवड्यातून दर रविवारी 1 तास नागरिकांना सहभागी करून कुंड्या, कूलर, जुन्या निरुपयोगी वस्तू, टायर यामध्ये साचलेलं पाणी रिकामं करावं, कोरडा दिवस पाळावा असं आवाहन आयुक्त डांगे यांनी केलंय. या अभियानाला केडगाव उपनगरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. नागरिकांनी स्वतः सहभागी होऊन ही मोहीम राबवली आहे. केडगाव आरोग्य केंद्राचे कर्मचारी आशा सेविकांसह घरोघरी जाऊन डेंग्यू, हिवताप, चिकनगुनिया या आजारांबद्दल माहिती दिली. यावेळी अनेक महिला, नागरिक यांनी सहकार्याची भावना व्यक्त केली. ही मोहीम आज रविवारी केडगाव भागामध्ये राबवली असून नागरिकांनी उघड्या पाण्याच्या टाक्या आणि पाणीसाठे झाकून ठेवावेत. कूलर, फुलदाणीतील पाणी रोज बदलावं. जुने टायर, नारळाच्या करवंट्या, टाकाऊ वस्तू नष्ट कराव्यात. सेफ्टी टँकच्या वेंट पाईपला जाळी बसवावी. पाण्याचे साठे आणि भांडे हे स्वच्छ आणि कोरडे ठेवावेत. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळावा. तसेच ताप, डोके, डोळे, सांधे दुखणं, मांसपेशी दुखणं, तापासोबत अंगावर लाल पुरळ येणं, उलट्या होणं, पोट दुखणं अशी लक्षणं आढळल्यास त्वरित जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊन सल्ला घ्यावा. तसेच डेंग्यू, हिवताप, चिकनगुनिया हे आजार डासांमार्फत होतात, त्यामुळं नागरिकांनी घाबरून जाऊ नये. डेंग्यू आजारावर योग्य वेळेत औषधोपचार केल्यास रुग्ण खात्रीनं बरा होतो. डेंग्यू आजाराच्या निदानासाठी जिल्हा रुग्णालय या ठिकाणी मोफत रक्ताची एलायझा चाचणी करून घ्यावी. तसेच लक्षणं आढळल्यास तात्काळ महापालिकेच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा असंही आवाहन वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांनी केलंय.
डेंग्यू हा आजार एडिस या विषाणूमुळे होतो आणि हा जो डास आहे हा दिवसा चावतो. त्यामुळं आपले मुलं किंवा आपल्या मैत्रिणी, माता भगिनी यांना सगळ्यांना हा आजार होतो. त्यामुळं पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त करून डासांच्या चावण्यामुळे हा आजार होतो. तर आपण सगळ्या माता भगिनी असा प्रण करूया की आपण आपल्या घराची तसंच आपल्या जो परिसर आहे त्या परिसराची स्वच्छता ठेवूयात आणि साधारण आठवड्यातून एक दिवस मला वाटतं ते हंडे वगैरे साफ करायचे असतात, माठ वगैरे हे पालथे करून एक दिवस नवीन भांडे वापरायचे. तर अशा पद्धतीने आपण हा जो अभियान राबवला जात आहे याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग करूयात.
अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय यशवंत डांगे साहेब यांच्या संकल्पनेतून आपण गेल्या 2 आठवड्यांपासून की आपला हा जो रविवारचा जो कार्यक्रम आहे सकाळचा 1 तास हा नागरिकांनी स्वतःच्या घराच्या स्वच्छतेसाठी द्यायचा आहे. आपण जर पाहिलं तर डेंग्यूचे जे काही आजार आहेत किंवा डेंग्यूचा आजार पसरवणारा जो डास आहे त्याची जी निर्मिती आहे ती स्वच्छ साठलेल्या पाण्यामध्ये होते. आपल्या घरामध्ये गच्चीवर कुठं की की किंवा अडगळीच्या ठिकाणी असं काही भंगार साहित्य पडलेलं असतं, करवंट्या असतील, नारळाच्या फुटक्या बाटल्या असतील, टायर असतील, तर अशा ठिकाणी थोडं जरी पाणी साठलं तर हा जो डास आहे त्या डासाची मादी त्या ठिकाणी अंडे घालते आणि 7 ते 8 दिवसात डासांची निर्मिती होते. तर आपण स्वतःच आपल्या घराची जर काळजी घेतली, घर आठवड्यातून एकदा 1 तासभर व्यवस्थित त्याचं निरीक्षण केलं आणि जिथं कुठं साठलेलं जे काही स्वच्छ पाणी आहे ते जर आपण काढून टाकलं आणि एक कोरडा दिवस पाळला तर नक्कीच आपण स्वतःही ह्या डेंग्यूच्या आजारापासून मुक्त होऊ आणि अहमदनगर शहरालाही आपण मुक्त करू शकू. तर आपल्याला सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण अहमदनगर महानगरपालिकेने जे काही हे डेंग्यू निर्मूलन अभियान किंवा डेंग्यूमुक्त अहमदनगर शहर ही संकल्पना राबवली, त्या गोष्टीमध्ये आपण सहभागी व्हावं, आपण स्वतःही निरोगी राहावं आणि आपल्या शहरातील सर्व नागरिकांना निरोगी ठेवावं एवढी एक भावना व्यक्त करतो.
पूर्ण महाराष्ट्रभर जे काही डेंग्यूच्या बाबतीत रुग्णांची संख्या वाढलेली आहे, यास खरं कारण म्हणजे आपली अस्वच्छता आहे आणि अस्वच्छतेमुळंच डास होत आहेत. म्हणून सगळ्या नागरिकांना एक विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत 3 दिवसापेक्षा जास्त दिवस पाणी एका ठिकाणी साठून राहील, उघड्यावर राहील अशा प्रकारे ठेवू नका. जास्तीत जास्त 8 दिवसानंतर पाणी बदललं पाहिजे, फार गरजेची गोष्ट आहे. आणि लोकांना विनंती आहे की ज्यांना थंडी ताप आलेला असेल अशा लोकांनी परस्पर मेडिकलमधून औषधं घेण्यापेक्षा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि याचप्रमाणे डॉक्टरांनी सल्ला दिल्यानंतर ताबडतोब रक्त तपासणी करून घ्यावी. प्रशासकीय सेवेमध्ये त्यासाठी औषधोपचार, तपासणी आणि सर्व मार्गदर्शनासाठी मार्गदर्शक नेमलेले आहेत. तरी नागरिकांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी आपल्या शरीराची, नगर शहराची काळजी घ्यावी, त्याचबरोबर आरोग्याची काळजी घ्यावी. याप्रमाणे या जे प्रशासकीय जो कार्यक्रम आहे डेंग्यू निर्मूलनाचा, यामध्ये आम्ही अहमदनगर शहरातील नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन म्हणजेच आयुर्वेदिक डॉक्टरांची संघटना, या संघटनेने या कामी पूर्णतः सहकार्य व्यक्त केलेलं आहे. आम्ही आमच्या सर्व प्रॅक्टिशनरांना कल्पना दिलेली आहे की 3 दिवसापेक्षा जास्त दिवस जर ताप येत असेल तर त्यांच्या रक्तलघवी तपासणी करून घेऊन प्रशासनास माहिती देण्याविषयी सगळ्यांना माहिती देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जे काही आरोग्य सेवक आहेत, आपल्या आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी बोरगे सर आहेत, दळवी सर आहेत. या सर्वांचं या कामी खूप मार्गदर्शन होत आहे. तरी सर्व नागरिकांना परत परत विनंती करतो की आणि माननीय महापालिकाचे आयुक्त जे आहेत यांचं या प्रकरणी खूपच मोठं सहकार्य, मोलाचं सहकार्य राबत आहेत. नागरिकांनी सहकार्य करून येणाऱ्या आपत्तीविषयी आपण सगळ्यांनी जागृत राहावं आणि स्वतःची याबरोबर इतरांचीही काळजी घ्यावी, इतरांनाही त्याविषयी मार्गदर्शन करावे.
या मोहिमेप्रसंगी केडगाव आरोग्य केंद्राचे डॉक्टर गिरीश दळवी, निमाचे डॉक्टर सुभाष बागले यांसह सर्व कर्मचारी, आशा सेविका, परिचारिका, कर्मचारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.